स्टेन का काही कामाचे नाही. Introducing new Whisper Ultra. Up to no gap, no leaks. Curve टेक्नॉलॉजीमुळे त्याचे रेस्ट सेंटर आपल्या शरीराप्रमाणे शेप घेते. So up to no gap, no leaks.
मी टाकतो.
मी आणते, तू इथं बस.
65 पासून.
ते I card sack मध्ये ठेव.
तो.
आता परत बघायचं ना बरं का? उशी घे तर. उशी तो खाली टाकली का? पुढे सरक, अजून पुढे सरक.
Hello friends, welcome in my channel. तर आज मी कोन बनवण्यापासून तुमच्याबरोबर लाईव्ह आलेले आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हा पेपर आहे आणि आपल्याला या बाजूने अशा प्रकारे फोल्ड करायचा आहे आणि असा कोन बनवायचा आहे अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे रोल करायचा आहे. आता असं पकडून असा रोल करायचा आहे. डिटेल व्हिडिओसाठी कमेंट करा मला त्या चॅनलवरती. आणि कोन मेकिंग, पेस्ट मेकिंगसाठीचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. अशा प्रकारे आपला कोन तयार करायचा आहे. अशा प्रकारे बघा, टीप पण आपल्याला ॲडजस्ट करून पाहिजे तशी छोटी मोठी आपण बनवू शकतो. बघा, इथे आपल्याला सेलो टेप लावायचा आहे. हे बघा, मी आता सेलो टेप घेतलेला आहे. असा वरच्या बाजूला सेलो टेप लावायचा आहे. आणि अशा प्रकारे हलक्या हाताने रोल करून कोन पॅक करायचा आहे. बघा, अशा प्रकारे त्याचा ट्रायंगल तयार झाला पाहिजे. इथं ट्रायंगल तयार झाला म्हणजे आपला कोन परफेक्ट तयार झाला याचा आपण म्हणू शकतो. आपला हा टेप असा मीडियम ते मीडियमपेक्षा थोडी मोठी साईज आहे, पाहिजे तशी तुम्ही साईज बनवू शकता. डिटेल व्हिडिओसाठी मला कमेंट नक्की करा, विसरू नका. तर आपण यामध्ये आता मेहंदी फिल करूया. अशा प्रकारे मी मेहंदी भिजवलेली आहे. मेहंदी मिक्सिंग कोन मेकिंगसाठीचा एक डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. तर अशा प्रकारे मेहंदी आहे. पेस्ट अशा बॅगमध्ये, कॅरी बॅगमध्ये मी भरून ठेवते आणि यामध्ये कोन बनवून कोनमध्ये शिफ्ट करायची आपल्याला मेहंदी. लाईव्हला लाईक करत चला.
अशा प्रकारे मी इथं छोटासा कट दिलेला आहे या बॅगला. इथून आपल्याला कोनमध्ये मेहंदी फिल करायची आहे अशा प्रकारे. तर थोडी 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 करूनच आपल्याला मेहंदी याच्यामध्ये फिल करायची आहे. एकदम भरपूर अशी मेहंदी पण यामध्ये शिफ्ट केल्यानंतर कोनमध्ये जास्त होऊन कोन खराब होऊ शकतो आपला, किंवा मग परत इकडून बाहेर काढायला आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आपल्याला अशा प्रकारे शेक करून करून ती मेहंदी खाली ढकलायची आहे. मेहंदीची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे त्यासाठी पण तो पण आपण एक व्हिडिओ घेणार आहोत. तर मी अशा प्रकारे शेक करून जरा बाजूला घेऊन मेहंदी खाली शिफ्ट करते. मला अजून थोडीशी मेहंदी लागणार आहे, तर मी अजून थोडीशी मेहंदी यात ट्रान्सफर करते. बघा अशा प्रकारे बॅगला एकदम छोटंसं होल करायचं आपल्याला. छोटंसं होल केल्यामुळं काय होईल, मेहंदी लिमिटेड कोनमध्ये शिफ्ट होईल आणि मग आपल्याला खाली शेक करण्या मेहंदी आपण जेव्हा खाली ट्रान्सफर करू तेव्हा जास्त प्रॉब्लेम नाही येणार. तर पुरेशी मेहंदी झालेली आहे कोनमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि तर आपल्याला या ठिकाणी सेलोटेप लावायचा आहे. या ठिकाणी इथं तो खाली दुसरावाला ट्रायंगल तयार झालेला आहे, तिथं आपल्याला ही जागा कव्हर करून घेऊन सेट करण्यासाठी सेलोटेप लावायचा आहे. लाईव्ह व्हिडिओ लाईव्ह येण्यासाठीचं टायमिंग कोणतं परफेक्ट राहील तुमच्याकडून ते मला कमेंट नक्की करा. त्यानुसार आपण मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न, मेहंदी शिकवण्याचा प्रयत्न नक्की करेन. सगळ्यांचं टायमिंग जर मॅच झालं, जे टायमिंग मॅच होईल तेच टायमिंग आपण ठरवूया. हे बघा अशा प्रकारे इथं सेलोटेप लावून खाली प्रेस करायचं आहे आपल्याला. प्रेस केल्यानंतर मेहंदी अशा प्रकारे खाली येईल. हे बघा अशा प्रकारे.
चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्याकडे दोन कोन बनवून तयार आहेत, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. व्हिडिओला लाईक करत चल, लाईव्हला लाईक करत चला गाईज, चॅनलला सबस्क्राईब करत चला. चला आपण मेहंदी आता
आपकी फेवरेट नेस्कैफे अब और भी बेहतर, चुनिंदा बीन्स को नए तरीके से रोस्ट करके बना ये खास कप, पहले से रिचर अरोमा और बोल्ड स्वाद। नई नेस्कैफे क्लासिक, बना अपनी दुनिया.
खाल्ले घेऊ ना, खाल्ले कुरकुरे सगळे. पाणी पी मग थोडंसं.
जे त्वचेला कोरडेपणापासून प्रोटेक्ट करते आणि ठेवते सुपर सॉफ्ट. जॉन्सन्स बेबी प्रोटेक्शन पहिल्या दिवसापासून.
नको पिऊ.
Today, I'm trying stunts from the Spider-Man 2 game, starting from level 1 all the way to the craziest trick for level 15, so stick around until the end. For level 1, Spider-Man does a kip up. This one's pretty easy, so let's just get right into it. Level 2 is when Spider-Man does a Webster. A Webster is a front flip off of one foot, and it looks like this. In the game, he can do 2 in a row. So let's try that one too. Woo! That was it!
For level 3, Spider-Man does a two-step wall flip off an enemy and then takes him down. Of course, I could just do the flip by itself, but I need a challenge, so instead I'm going to do it while holding onto my webs, and I'm going to land and take down this bad guy just like Spider-Man. Oh, the rope broke! What? Woo, he didn't stand a chance. Level completed. For level 4, Spider-Man uses a Valdez to dodge an attack. That trick's real easy, but it's going to be way harder while he shoots a Nerf gun at me. <laughs> That was a bad shot, right? Yes! We dodged it. Now let's move on to a harder trick. For level 5, Spider-Man does a side flip up a car. It's not as high as a car, but let's start with this. Too easy, now let's go higher. What? First try! Oh my gosh. Oh, yes, we did it! We smashed this level. We got Miles Morales for level 6 doing a backflip with a 360 twist. As usual, I can't just do the trick alone. I need to kick it up a notch, so let's try it blindfolded. Oh. Woo, that was good, but as a bonus, let's try two in a row. <laughs> Too much momentum.
Hi guys, लाईव्हला like करत चला.
We smashed it, time for the next level.
जे कोणी लाईव्हमध्ये कनेक्ट होतील
We got Spider-Man for level 7 doing an aerial twist, but with a touchdown.
लाईव्हला like करत चला,
A touchdown is when you put your hand on the ground during the flip like this.
चॅनलला subscribe करा.
That's way too easy for this level, so we're going to recreate the scene where Spider-Man does the same trick and Miles comes in with a side flip. I'll be Spider-Man and he'll be Miles. Let's get this. Today, I'm trying to From the Spider-Man 2 game, start from level 1 all the way to the craziest trick for level 15, so stick around until the end. For level 1, Spider-Man does a kip up. This one's pretty easy, so let's just get right into it. Level 2 is when Spider-Man does a Webster. A Webster is a front flip off of one foot, and it looks like this. In the game, he can do 2 in a row. So let's try that one too.
Do you like broccoli? Yes, I do. Yes, I do. Do you like ice cream? Yes, I do. Yes, I do. Do you like broccoli ice cream? No, I don't. Yucky.
नाही.
मग ती बघून बघून कंटाळा आला.
काय करायचं मग, झोपायचं?
नाही.
मग खाली जायचं?
हो.
चल.
नाही नाही, चकली आपल्याला न जायची, त्याच्यामुळे ती बंद केलेली आहे मी.
नगरला जायला वेळ आहे आपल्याला अजून.
आता का?
आत्ता नाही जायचंय, 2 दिवसांनी अजून.
संडेला शाळा सुट्टी आहे का?
हां.
झोप आलेली आहे मम्मा.
झोपायचं? चल.
उद्या प्रॅक्टिस नाही करायची आहे ना?
कधी?
उद्या.
आज का?
नाही, उद्या.
बरं, नाही.